माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोळ्याच्या सणाचे साहित्य खरेदीसाठी गेलेल्या एका युवकाचा कंटेनरचे चाक डोक्यावरून जाऊन झालेल्या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला. हा अपघात solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शेटफळजवळील सिद्धेश्वर नगर येथे सकाळी 10:30 वाजता झाला. बळीराम हरिभाऊ निळे, वय वर्ष 31, राहणार वडाचीवाडी, तालुका माढा असे मृताचे नाव असून मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत हरिभाऊ निळे हा पोळ्याच्या सणाचे साहित्य खरेदी करण्यासाठी मोटरसायकल नंबर MH 45 AT 260वरून मोडनिंब येथे गेला होता. साहित्य खरेदी झाल्यानंतर तो परत गावाकडे निघाला असताना त्याची मोटरसायकल शेटफळ येथे ज्या ठिकाणापासून उड्डाणपूल सुरू होतो त्या ठिकाणी जवळील सिद्धेश्वर नगर येथे आली असता solapurकडे जाणाऱ्या एका भरधाव कंटेनरने त्याला डॅश मारला. त्यावेळी तो रस्त्यावर पडला. कंटेनरचे चाक त्याच्या डोक्यावरून गेले व तो गंभीर जखमी झाला व त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची खबर मिळताच सिद्धेश्वर नारायण निळे, वय वर्ष 36, राहणार वडाचीवाडी यांनी मोहोळ पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून अधिक तपास हवालदार अतुल क्षीरसागर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.